एकदा भगवान बुद्ध भिक्षा मागण्यासाठी एका शेतकऱ्याच्या घरी पोहोचले. तथागत भिक्षा मागायला येताना पाहून शेतकरी अनादराने म्हणाला, श्रमण, मी नांगरतो आणि मग खातो. तुम्हीही नांगरणी करून बी पेरून मगच अन्न खावे. बुद्ध म्हणाले, महाराज, मी पण शेती करतो. हे पाहून शेतकरी कुतूहलाने म्हणाला, मला ना नांगर दिसत नाही, ना बैल, ना शेतीची जागा. मग तुम्ही पण शेती करता असे कसे म्हणता? कृपया तुमच्या शेतीबद्दल स्पष्टीकरण द्या. बुद्ध म्हणाले, महाराज, माझ्याकडे श्रद्धेचे बीज आहे, तपश्चर्येच्या रूपात पाऊस आणि प्रजारूपात नांगर आहे. भ्याडपणाची शिक्षा आहे, विचारांच्या रूपात दोरी, स्मृती आणि जागरूकतेच्या रूपात नांगरणी आणि पेनी आहे. मी वचन आणि कर्म याने संयत राहतो. मी माझ्या या शेताला निरुपयोगी गवतापासून मुक्त ठेवतो आणि आनंदाची कापणी होईपर्यंत प्रयत्न करत राहीन. अप्रमाद हा माझा बैल आहे, जो अडथळे पाहूनही मागे फिरत नाही. तो मला सरळ शांतिधामला घेऊन जातो. अशा प्रकारे मी अमृताची लागवड करतो.